नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बैलपोळ्याच्या सणाला वरुण राजाची हजेरी. घरोघरी लाडक्या मोत्या पवळ्याचे पूजन, पुरणपोळीचा नैवेद्य. बळीराजाशी इमान राखून वर्षभर शेत मशागतीत जूक खांद्यावर घेऊन काम करणाऱ्या मोत्या पवळ्या सर्जा राजाला पोळ्याच्या आदल्या दिवशी खांदमळणी करून नदीच्या पाण्यात पोहाडून भरपेट वैरण खायला घालून बैलपोळ्यासाठी त्याचा शृंगार करण्यात येतो. घुंगरमाळा, गोंडे, झूल, कवडीमाळा, घाटी, मोहरकी, पैंजण, खुडूर, वेसन, झूल, रंगीबेरंगी कागदी बेगड, शिंग रंगवण्यासाठी विविध प्रकारचे रंग, गेरू, नारळ. ज्यांच्याकडे बैल नाही यांनी देखील मातीपासून बनवलेल्या बैलांच्या मूर्ती खरेदी करून त्यांची आपल्या देवघरात पूजा करण्यात येते. त्यांना देखील नैवेद्य दाखवण्यात येतो. पोळा सणानिमित्त बळीराजाच्या शेतकऱ्याच्या घरोघरी मानाने सर्जाराजाचे मोत्या पोवळ्याचे पूजन करण्यात येते. राजकीय नेत्याच्या घरी देखील पारंपरिक पद्धतीने बैलांचे पूजन करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य चारण्यात आला. देशाचे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार संतोष पाटील दानवे यांच्यासह विविध राजकीय पक्षाच्या नेत्याच्या घरी पारंपरिक पद्धतीने पोळ्यानिमित्त बैलांचे पूजन करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य चारण्यात आला. यामध्ये ग्रामीण भागामध्ये वरुड येथे शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेश गवाड, जवखेडा ठेंग येथे सरपंच प्रमिला अवकाळे, अरुण अवकाळे <clears throat> यांनी देखील बैलांचे पूजन केले. जाफराबाद शहरातील अहिल्यादेवी होळकर नगरामध्ये उपनगराध्यक्ष दामूअण्णा वैद्य, उपनिरीक्षक सखाहरी तायडे यांनी बैलांचे पूजन करून पोळ्याचे उद्घाटन केले. यावेळी माल्यावल्लीतील पूर्णा नदीच्या काठी पोळा भरवण्यात आला होता. यावेळी नगरसेवक दीपक पाटील वाकडे, प्रगतिशील शेतकरी राजू पाटील वाकडे यांच्यासह शेतकऱ्यांनी आपापले बैल सजवून पोळ्यामध्ये आणले होते. त्यानंतर वाजत गाजत त्यांना आपल्या घरी नेऊन त्यांचे पूजन करून बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य देण्यात आला. अशा पद्धतीने <clears throat> ग्रामीण भागात, शहरामध्ये पावसाचे सावट असताना, पाऊस सुरू असताना देखील आपल्या लाडक्या बळीराजाने मोत्या पवळ्यासाठी त्यांना सजवून ग्रामदैवतेचं दर्शन करून त्यांना घरोघरी त्यांची मिरवणूक काढून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला. अशा पद्धतीने सर्वत्र बैलपोळा हा सण उत्साहात आनंदाच्या वातावरणात साजरा.